नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण अगदी सॉफ्ट, कोणतेही प्रिझर्वेटिव्ह न घालता नैसर्गिक चवीने परिपूर्ण कमी साहित्यात फणसाचे आईस्क्रीम कसे करायचे ते पाहू. फ्रेंड्स, मी बाजारात वटपौर्णिमेनिमित्त फणस आणायला गेले, पण गडबडीत कापाऐवजी बरका फणस घेतला गेला. पण बरका फणस खाणं तर सोडा, गिळणं पण मुश्किल होतं. मग आता एवढ्या फणसाच्या गऱ्याचं काय करायचं? तर या बरक्या फणसाचे विविध प्रकार करून त्याला संपवायचं ठरवलं. तर प्रथम या फणसाचा पल्प मी प्रिझर्व करून ठेवला. तो कसा, तर फणसाच्या गऱ्याच्या सर्व आठळ्या काढून घेतल्या आणि हा गर मिक्सर जारमध्ये घालून बारीक फिरवून घेतला. आठळ्या मात्र टाकून न देता त्याची भाजी किंवा त्या उकडूनही छान लागतात. आता हा मिक्सरवर काढलेला फणसाचा पल्प गाळून घ्यायचा. खरं तर गाळूनही त्याच्यात काही निघत नाही, इतका सॉफ्ट पल्प निघाला आहे. फ्रेंड्स, या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला प्रथम व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा सर्व पल्प गाळून घ्यायचा. आता हा निघालेला पल्प एका डब्यामध्ये भरून घट्ट झाकण लावून फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचा आणि लागेल तसा गर घेऊन त्याचे विविध प्रकार करू शकता. आता ह्या फणसाचा काढलेल्या पल्पमधील 1 वाटी फणसाचा पल्प मी मिक्सर जारमध्ये घालून त्यात 2 वाट्या दूध घालायचं. 2 मोठे चमचे दुधावरची साठवलेली साय घालायची. आता हे मिश्रण मिक्सर जारमध्ये पुन्हा फिरवून घ्यायचं. आता यात अर्धी वाटी साखर घालून पुन्हा हे मिश्रण बारीक करून घ्यायचं. मिश्रण छान सॉफ्ट झालं आहे. फ्रेंड्स, मी राहिलेल्या फणसाच्या गऱ्याचे आणखी कोणते पदार्थ केले हे पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा. आता हे आईस्क्रीमचे मिश्रण एका पॅकबंद डब्यात भरायचं. मी जुना आईस्क्रीमचा डबा घेतला आहे, त्यात हे आईस्क्रीमचे मिश्रण भरून घट्ट झाकण लावून 5 ते 6 तास फ्रीजरमध्ये आईस्क्रीम जमण्यासाठी ठेवणार आहे. 5 तासानंतर हे आईस्क्रीम छान घट्ट झाले आहे, पण हे बाजारासारखे सॉफ्ट आईस्क्रीम नाही. तर तसे सॉफ्ट आईस्क्रीम होण्यासाठी हे जमलेले आईस्क्रीम पुन्हा एकदा मिक्सर जारमध्ये घालून फ्लफी होईपर्यंत मिक्सर जारमध्ये घालून फेटून घ्यायचं. असं केल्याने हे आईस्क्रीम अतिशय सॉफ्ट होते. तोंडात घातल्याबरोबर हे आईस्क्रीम विरघळते.
पहा, हे मिश्रण किती सॉफ्ट आणि फ्लफी झाले आहे. हे मिश्रण जेवढे फेटून घेऊ तेवढे ते फ्लफी आणि दुप्पट होते. अगदी विरघळलेल्या आईस्क्रीमप्रमाणे वाटते आहे. आता हे मिश्रण पुन्हा डब्यात भरून 5-6 तास फ्रीजरमध्ये आईस्क्रीम जमण्यासाठी ठेवायचं. 5-6 तासानंतर हा डबा बाहेर काढून आईस्क्रीम जमलं की नाही ते बघायचं. आईस्क्रीम छान जमलं आहे, घट्ट झालं आहे, पण तेवढे सॉफ्टही झाले आहे. माझ्याकडे स्कूप नाही तरीही खोलगट पळीने छान स्कूप पडत आहे. बघा किती सॉफ्ट, फ्लफी, बाजारातील नॅचरल आईस्क्रीमप्रमाणे होममेड बरका फणसाचे आईस्क्रीम तयार आहे. तर फ्रेंड्स, कसं वाटले होममेड सॉफ्ट अँड टेस्टी फणसाचे आईस्क्रीम? फ्रेंड्स, नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.